नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात मन लागत नाही किंवा परिवार तुमचा समाधानी नाही, सुखी नाही, घरात सारखे कटकटी, वादविवाद, भांडणं होत आहेत, घरात पैसा टिकत नाहीये, घरातला आजार पण कमी होत नाहीये, सारखं कोणी ना कोणी आजारी राहत आहे, या सर्व तुमच्या समस्यांसाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एकच तोडगा, एकच उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरात प्रसन्नता येईल, आनंद वातावरण येईल, आरोग्य सगळ्यांचे चांगले राहतील, लोक समाधानी सुखी राहतील, ऐश्वर्याची प्राप्ती होईल, आरोग्याची प्राप्ती होईल, सुख समृद्धीची प्राप्ती होईल, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, नकारात्मकता दूर होईल, अडचणी, समस्या, संकट, दुःख दूर होतील, गरिबी दरिद्री दूर होईल, फक्त या एका तोडग्यामुळे. हाच तोडगा आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तसे तर दोन गोष्टी आहेत, पण तुम्ही एक सुद्धा केलं तरी या तुमच्या संपूर्ण समस्येवर तो कारगर राहील. यासाठी तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला, दर पौर्णिमेला तुमच्या घरात छोटासा सत्यनारायण करायचा आहे, सत्यनारायणाची पूजा करायची आहे. यासाठी भटजी ब्राह्मणाची गरज लागणार नाही, तुम्ही स्वतः मांडणी करायची आहे आणि सत्यनारायण भगवानाची पोथी आणून त्या पोथीमधली कथा तुम्हाला वाचायची आहे. 1.25 किलोचा प्रसाद न करता 1.25 पावशेरचा थोडासा प्रसाद केला घरातल्या लोकांसाठी तरी चालेल, पण सत्यनारायणाची पूजा मांडून सत्यनारायणाची कथा दर पौर्णिमेला करा. या सत्यनारायण भगवानाच्या कथेने, त्यांच्या पूजेने घरातल्या ज्याही समस्या, संकट, अडथळे, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी असतात ते दूर होतात आणि आपले अन्नधान्य कायमस्वरूपी त्याच्यामध्ये भरभराट राहते, धन समृद्धी कायम राहते, लोकांचे आरोग्य चांगले राहते. म्हणून आपल्या स्वतःच्या वास्तूमध्ये, स्वतःच्या घरामध्ये किंवा भाड्याने राहत असू तिथे आपण दर पौर्णिमेला छोटासा घरातल्या घरात सत्यनारायण अवश्य करावा. आणि दुसरं काम आहे ते म्हणजे आपण दररोज सकाळी देवांचे स्नान घालतो, देवांची अंघोळ घालतो, तर त्या अंघोळीचे पाणी जे असते ते तुळशी पानाने, 2 तुळशीचे पान घ्यायचे आणि त्या पाण्यात बुडवायचे आणि ते पाणी तुळशी त्या पानाने ती पाणी तुमच्या संपूर्ण घरात, कोपऱ्यात, सगळ्या रूममध्ये, सगळ्या दूर तुम्हाला ते शिंपडायचं आहे. तुळशी पानाने ते शिंपडायचं. हे दोन कामं तुम्ही नित्यनियमाने करा. पौर्णिमेला सत्यनारायण आणि देवांच्या अंघोळीचे पाणी दररोज सकाळी तुमच्या घरात शिंपडा. याने ज्याही तुमच्या समस्या आहेत त्या सर्व दूर होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.